नामसंकीर्तन सभागृहासाठी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या शासकीय महापूजेला येणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी निधी उपलब्ध करून देऊन पुढील आषाढीच्या महापूजेच्या वेळी वास्तूचं उद्घाटन करावं अशी मागणी भाविकांकडून होऊ लागली आहे. याच विषयी सांगत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी.
पंढरपुरातील सुंदर वास्तू अशी ओळख असलेल्या नामसंकीर्तन सभागृहाचं काम निधीअभावी रखडलेलं आहे. 2016-17 साली सुरू झालेलं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, मात्र निधी न मिळाल्यामुळे हे काम रखडलेलं आहे. मध्यंतरी भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी सरकारकडे 20 कोटी निधीची मागणीही केली होती, मात्र अद्यापर्यंत निधी मिळालेला नाही आहे. विठ्ठलाच्या शासकीय महापूजेसाठी येणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊन निधी उपलब्ध करून दिल्यास पुढील महापूजेच्या वेळी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते या सुंदर वास्तूचं उद्घाटन होऊ शकतं आणि मुख्यमंत्री नक्कीच याची दखल घेतील, कारण वारकरी संप्रदायाबाबत ते नेहमीच सकारात्मक भूमिका घेत आलेले आहेत. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.